हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? सर्वजण नक्कीच खूप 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 छान असताल. तर आज मला करायची होती मंदिरची डीप क्लिनिंग. तर सगळे जे देव वगैरे आहेत किंवा देवघरातलं काही सामान किंवा छोटे छोटे जे चौरंग आहेत ते सगळे मी बाहेर काढून घेतले होते आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं होतं. अर्धा ते अर्धा तास म्हणजे तसेच पाण्यामध्ये ठेवलेले होते मी. आणि नंतर जे आहे ते पितांबरीनं वगैरे सगळे देव किंवा देवाचे जे भांडे असतात किंवा ते पाट वगैरे असतात ते पुसून देव वगैरे धुवून वगैरे घेतले आणि पाटं जे आहे ते चांगल्या प्रकारे ओल्या कपड्याने पुसून घेतले होते. आणि पितांबरीनं खूप छान पण निघतं. आणि मंदिरची क्लिनिंग जी आहे आपण आठवड्यातून एकदा तरी केलीच पाहिजे डीप क्लिनिंग. तर तेच इथे चालत होती. आणि आता तुळशीचं लग्न वगैरे मध्ये आलं किंवा दिवाळी वगैरे असते तर सारखं ते वगैरे घाण वगैरे होतच राहतं, कारण दिवे वगैरे आपले चालतात, तर त्याच्याने ह्याच्यामध्ये सारखं सारखं क्लीन वगैरे जास्त करणं झालं नव्हतं. तर मग आज केलेलं होतं क्लीन, कारण तुळशीचं लग्न याचे एक ते दीड एक दोन दिवस आधीच मी लावलेलं होतं. तर मध्ये पण काही करणं झालं नाही, मग आज काढले होते सगळे मस्त साफ करण्यासाठी. तर सगळं काम दुसरं वगैरे झालेलं होतं, म्हणून आता हे जे आहे ते देवाचे सगळे हे चालत होते माझे काम. तर देव वगैरे जे आहे ते सगळे पुसून वगैरे झालेले होते आणि थोडेच राहिले होते ते सगळं झालं पुसून वगैरे घेतले. तर उन्हाला वगैरे देव ठेवले आणि मस्त असं देवघर वगैरे सजवलं होतं. आणि रात्री आम्ही केलेली होती पाणीपुरी.
फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आता जे आहेत सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा आणि मला जे आहे आता बाहेरचे क्लिनिंग वगैरे करायची आहे. सर्दी झालेली आहे, त्याच्याने आवाज वगैरे जास्त निघत नाही. तर आता इथलचं जे आहे बेड वगैरे सगळं क्लीन झालेलं आहे. आता मला बाहेरचं क्लीन करायचं आहे जाऊन. तर चला मी बाहेरचं क्लीन करत स्टार्ट करत, कारण थंडी खूप पडत आहे इथे, म्हणून थोडं उशीरच केलं. तर साडेसहा वाजलेले आहेत, तर होऊन जाईल माझं सातपर्यंत. मग नंतर मस्त रेडी व्हायचं आहे आणि मला जायचं आहे कॉलेजला. तर चला बाहेरचं ते क्लिनिंग कर.
तर इथे जे आहे मी सगळं चादराचे वगैरे घडे घालून घेतलेली होती आणि बेडशीट जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेतलेलं होतं. आणि हे जे आहे दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे, म्हणजे मी आधी शूट केलेलं होतं त्याच्या दु त्याच्या दुसऱ्या दिवशीचा हे व्लॉग आहे. तर सगळं बेडशीट वगैरे क्लीन करून घेतलं आणि बाहेरचे जे आहे ते आता गेट वगैरे काढून घेतलं होतं मी. आणि लगेच जे आहे ते झा झाडून वगैरे काढण्याच्या लागून गेलेले होते, कारण लगेच जे आहे त्यानंतर कॉलेजला पण जायचं होतं मला. तर इथे जे आहे चांगल्या प्रकारे मस्त सगळं झाडून जे आहे ते साफ करून घेतलं, कारण किती जरी केलं तरी कचरा होतच राहतो. तर सगळीकडे जे आहे ते क्लीन करून घेतलं चांगल्या प्रकारे.
आणि त्याच्यानंतर जे आहे पाणी वगैरे मारायचं. आणि सकाळी उठल्यानंतर एवढं फ्रेश फ्रेश वातावरण होतं, पण थंडीमध्ये उठायचं म्हटलं सकाळी तर खूप थंडी वाजते, असं डोळेच उघडत नाहीत आपले उठण्यासाठी की कधी उघड्या म्हणजे कधी उठायचं वगैरे ते. पण सकाळी उठल्यानंतर सकाळपासून जर कामाला वगैरे लागून गेलं तर दिवस खूप आपला जे आहे ते एकदम फ्रेश जातो. असा कंटाळवाण दिवस जे आहे ते नाही जात, कंटाळा येतच नाही दिवसामध्ये. तर मी पण सकाळी उठलेले होते आणि बाहेर जे आहे मसाला वगैरे मारून घेतला, झाडांना पूर्ण जे आहे ते पाणी मारून घेतलं. आणि झाडांना चांगल्या प्रकारे पाणी टाकल्यानंतर जे आहे ते पायऱ्या वगैरे जास्त असते ओल्या झालेल्या होत्या पूर्ण, ते सगळे जे आहे ते पुसून घेतलेल्या होत्या मी एका कपड्याने. आणि नंतर जे आहे ते एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते पाणी सगळं जे आहे ते बाहेर काढून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर रांगोळ वगैरे काढलेली होती. आणि मग हे एवढंच दाखवलेलं होतं, कारण व्लॉगमध्ये पुढचं काही मी जास्त जे आहे ते काही दाखवलेलंच नाही. बस आता पुढे वगैरे रांगोळ ते काढली होती. तर रांगोळ वगैरे माझी जी आहे ती काढणं झाली होती. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर व्हिडिओ माझा आवडला असेल तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर हा जो व्हिडिओ आहे ते मी इथेच एंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की नक्की नक्कीच कळवा. आणि पाणीपुरीची रेसिपी जी आहे ती माझ्या चॅनलवर पहिलेच मी अपलोड केलेली आहे.